आज देशानं प्रत्येक क्षेत्रात उल्लेखनीय प्रगती केली आहे, पण आज आम्ही तुम्हाला काँग्रेसच्या काळात नेहरूंनी केलेल्या अशा गंभीर चुकांची आठवण करून देणार आहोत ज्यांना आजही देश भोगतोय. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जर नेहरूंनी या चुका केल्या नसत्या तर आज भारत अमेरिका आणि चीनसारख्या देशांपेक्षाही पुढे गेला असता. नेहरूंनी केलेली पहिली चूक, कोको आयलंड. नेहरूंनी दक्षिण आशियातील सर्वात महत्त्वाच्या बेटांपैकी एक कोको बेट हे म्यानमारला भेट म्हणून दिलं, जिथून आज चीन भारतावर नजर ठेवतोय. अंदमान आणि निकोबार बेटांप्रमाणेच कोको बेट देखील भारताच्या सागरी सुरक्षेच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आहे. पण देशाला विभागण्याच्या हेतूमुळे नेहरूंनी हे आयलंड थेट गिफ्ट म्हणून दिलं. दुसरी चूक, नेपाळच्या भारत विलिनीकरणाला नकार. एकोणीसशे बावन्न मध्ये नेपाळही भारताचा भाग व्हावा असा प्रस्ताव नेपाळच्या राजानं मांडला, पण नेहरूंनी त्याला नकार दिला आणि आज तुम्हाला माहितीये की नेपाळच्या आडून चीन भारतावर नजर ठेवू नये. तिसरी चूक, युएनची स्थायी सदस्यता नाकारली. एकोणीसशे त्रेपन्न मध्ये अमेरिकेकडून भारताला युएनचं स्थायी सदस्य बनवण्याचा प्रस्ताव आला होता, पण तेव्हा सुद्धा नेहरूंनी हा प्रस्ताव फेटाळून लावला आणि चीनला स्थायी सदस्य बनवण्यासाठी प्रयत्न केले. चौथी चूक, पंचशील करार. एकोणीसशे चोपन्न मध्ये पंचशील करार झाला तेव्हा नेहरूंनी तिबेटला चीनचा भाग घोषित केलं. पंडित नेहरूंची ही सगळ्यात मोठी चूक आहे. पाचवी सगळ्यात मोठी चूक म्हणजे काश्मीरमध्ये कलम तीनशे सत्तर लागू केलं. नेहरूंनी भारताचं शिरकमल असलेल्या काश्मीरमध्ये कलम तीनशे सत्तर लागू केलं. या कलमामुळे तिथल्या नागरिकांना अनेक त्रासांना सामोरं जावं लागलं. पण आम्हाला हे सांगताना अत्यंत आनंद होतोय, पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली हे कलम हटवण्यात आलं आणि आज काश्मीर हा भारत मातेचा अविभाज्य भाग बनलाय. खरं तर ही ती काँग्रेस आहे जिनं आतापर्यंत कधीही भारताच्या हिताचा विचार केला नाही. भारत हा स्वतंत्र आणि शक्तिशाली देश व्हावा अशी काँग्रेसची कधीच इच्छा नव्हती आणि म्हणूनच त्यांनी भारतात फूट पाडा आणि राज्य करा असं धोरण स्वीकारून देशाचे तुकडे केले. पण आता Narendra Modi यांच्या विकसित भारताच्या संकल्पनेमुळे देश प्रगतीपथावर आहे आणि या विकासाला आता कोणीही थांबवू शकणार नाही, हेच खरं.